हां साहेब, बोला.
तर या ठिकाणी मातंग अस्मिता संघर्ष सेनेचे फाउंडर मेंबर कृपेशजी सूर्यवंशी साहेब, राजाभाईचे खंदे समर्थक कृपेशभाई सूर्यवंशी यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण मातंग अस्मिता संघर्ष सेनेची टीम भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आले. त्यांचं या मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि भाऊचा बड्डे म्हणजे आज स्पेशल आहे आमच्यासाठी, आमचा सण आहे, म्हणून भाऊसाठी मी एक छोटंसं तुमच्या पुढे एक गाणं सादर करतो. तर पूर्वीसारखंच आपण थोडंसं घेतो मी तुमच्या पुढे. मुबारक हो तुमको, मुबारक हो तुमको, ये शुभ घड़ी आई है. मुबारक हो तुमको, ये शुभ घड़ी आई है. शाहू फुले आंबेडकर इनकी कृपा से आपने मंजिल पाई है. यही तो कृपेश भाऊ आपकी जिंदगी की कमाई है. तर भाऊ, या ठिकाणी आपलं आपण प्रत्येकाला वेळ देता आणि या संघटनेचं खूप मोठं, संघटनेमध्ये तुमचं खूप मोठं योगदान आहे, म्हणून भाऊला शुभेच्छा. भाऊसाठी एक छोटंसं मी गाणं पण सादर करतो आणि या ठिकाणी सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. तर मी काल छोटंसं गाणं लिहिलं तुमच्यासाठी.
हा, बोला ना. काय नाही, बर्थडे आहे.
तर या ठिकाणी भाऊच्या बर्थडेसाठी आम्ही आम्ही सर्वजण विचार करून आलो या ठिकाणी पक्का.
नाही नाही, मापा आहे मापा.
का कारण का की आमचा ते खरंच हुकमाचा एक आहे म्हणून. अहो कृपेश भाऊच्या बर्थडे साठी, अहो कृपेश भाऊच्या बर्थडे साठी आम्ही विचार करून आला हो पक्का. कृपेश भाऊच्या बर्थडे साठी आम्ही विचार करून आला हो पक्का. अहो कृपेश भाऊ हाय आमच्या हुकमाचा एक्का. अहो कृपेश भाऊ आहे आमच्या हुकमाचा एक्का. कृपेश भाऊच्या बर्थडे साठी विचार करून आला हो पक्का. और कृपेश भाऊ आहे आमच्या हुकमाचा एक्का. म्हणून या ठिकाणी कृपेश भाऊला माझ्या बट्टेवाड परिवारातर्फे आणि संपूर्ण मास टीमच्या वतीने आपलं अं, आई तुळजाभवानीची चर्ची चरणी मी भाऊला उदंड आयुष्य लाभो आणि भाऊला या ठिकाणी माझ्या बट्टेवाड परिवारातर्फे आणि मातंग अस्मिता संघर्ष सेनेतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
जय लहुजी.